बातमी आहे भाऊसाहेब भोईर यांच्या मोरया थिएटर्स प्रस्तुत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावर आधारित शिवतांडव या नव्या मराठी नाटकाची. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासावर आधारित शिवतांडव हे नवे मराठी नाटक प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नाटकामध्ये अभिनेते शंतनू मोघे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत. या नाटकाचा संहिता पूजा सोहळा आज चिंचवडमधील मोरया गोसावी मंदिरात मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या नाटकाचे निर्माते भाऊसाहेब भोईर म्हणाले, चित्रपट व नाटकाच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना काहीतरी वेगळे देण्याचा मोरया थिएटरचा नेहमी प्रयत्न असतो. छत्रपती शिवरायांच्या शौर्याबद्दल आजच्या पिढीला कळावे म्हणून आम्ही शिवतांडव या नाटकाची निर्मिती केली. या नाटकाचा पहिला प्रयोग येत्या 28 मार्च रोजी चिंचवड येथील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात होणार आहे. याबद्दलची अधिक माहिती भाऊसाहेब भोईर व दिग्दर्शक दिलीप भोसले यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शिवतांडव या नाटकाचे निर्माते अखिल भारतीय नाट्य परिषदेचे पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, दिग्दर्शक दिलीप भोसले, अभिनेते शंतनू मोघे यांच्यासह नाटकातील अन्य कलाकार आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार. मोरया थिएटर्स निर्मित शिवतांडव हे आम्ही रंगभूमीवर नाटक आणत आहोत. 28 तारखेला तिथीप्रमाणे जे शिवजयंती आहे त्या निमित्तानं सायंकाळी 5 वाजता रामकृष्ण मोरे या सभागृहामध्ये याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल. पत्रकार असतील, सर्व मित्रांसाठी. बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे की रंगभूमीवर असं ऐतिहासिक नाटक आलेलं नव्हतं. महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे, परंतु चित्रपटाच्या माध्यमातून देखील चालू आहे, परंतु एक वेगळ्या रूपामध्ये. आणि आत्ताच आमचे डायरेक्टर दिलीप भोसले यांनी नमूद केल्याप्रमाणे की छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवता त्या पाठीमागची त्यांचं रयतेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे किंवा ते आपलं ते दैवत आहे. आता एक सुंदर वाक्य बोलले की त्यांना देव बनून देवाऱ्यात ठेवण्यापेक्षा विचार त्यांचे जनमानसात आणणं ही खरी अर्थानं शिवपूजा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे, संकटकाळी विचार कसे करायचे, युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे तेव्हा विचार करायचे, किंबहुना जर सैन्य हतबल झालं असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना जोश आणता येईल, ते काय करायचे, हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणत आहोत. आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना विनंती करेल, आवाहन करेल की हे नाटक आपले जो प्रेरणास्त्रोत आहे आपल्या महाराष्ट्राचा, तो सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा, विशेषतः तिकीट काढून पाहावा. त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून देखील आपण आवाहन करावं, अशा पद्धतीची मी आपल्या भावना व्यक्त करतो.
सर, काय या काय असेल आणि साधारणतः किती तिकीट जे आहे ते
ते तिकीट दर ते त्या थिएटरवर अवलंबून असतं. त्या प्रत्येक पुण्याचं थिएटर त्याचे वेगळे तिकीट दर असतात. आणि आपलं 2.75 तासाचं, 2.75 तास नाटक ऐतिहासिक म्हटलं की बऱ्याच जणांचा चित्रपट सुद्धा तसं प्रत्येक मांडायचं म्हणतो त्याचं खूप कालावधी लागतो, प्रदीर्घ कालावधी लागतो, 3-3.5 तास गेले. परंतु आता ती मानसिकता लोकांची राहिलेली नाही. गाणं सुद्धा 1.75 मिनिटं राहिलेलं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून आम्ही सर्वजण अतिशय व्यवस्थित प्रताप गंगावणेंची परवानगी घेऊन एडिट व्यवस्थित करून त्या सगळ्या आपण केलं. आणि मला असं वाटतं की नाटकांमध्ये पाहताना, जिवंतपणा पाहताना तो चित्रपटाचा देखील फील आला पाहिजे. संगीताच्या माध्यमातून आम्ही रोहित नागभिडे जे आहे तिथं त्यांच्या माध्यमातून आम्ही संगीत दिले. 4 गाणी, 9 गाणी आहेत त्या पद्धतीने 1.5-1.5 मिनिटाच्या असे. म्हणजे त्याला एक आम्ही असं एक वेगळ्या पद्धतीचं सादरीकरण केलेलं आहे, एंटरटेन केलं.
सर,
टेक्नॉलॉजी एवढी फास्ट फॉरवर्ड झालेली आहे, आता वेब सिरीज, सिनेमा हे सगळे येत असताना तुम्ही नाटकाकडे वळण्याचं मेन कारण?
मी नाटकाकडे आज नाही वळलेलो, मी 27 वर्ष झालेले मी नाटकाकडे वळलेलो आहे. त्यामुळे माझी पहिली कलाकृती नाहीये. आणि मी का वळलो, कारण काही हे बघा, महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगामध्ये किती फेरबदल होऊ दे, अत्याधुनिकता येऊन दे किंवा पण नाटक नाटकच आहे. ते नाटक कधी बंद होणार नाही, कोणी बंद करण्याचा प्रयत्नही करणार नाही. कारण का तर महाराष्ट्राचं तर नाट्यवेडा म्हणतो आपण महाराष्ट्राला, त्याचं कारणच ते इथं पुलंची भूमी आहे, आत्रेंची भूमी, त्यामुळे इथं नाटक संपणार नाही. आणि विष्णुदास भावेपासूनची असलेली ही परंपरा आहे मोठी. मला असं वाटतं की जगाच्या इतिहासामध्ये 100-125 वर्षाची परंपरा नाट्य संमेलनाची असणारा एकमेव महाराष्ट्र असेल जगामध्ये. ठीक आहे, नाटक कसं काय आपण?
सर, माझा सरांना एक प्रश्न आहे की आपण जर बघितलं तर खूप वेळा असं बोललं जातं की मराठी मावळ्यांनी रयतेचं राज्य घडवलं, मराठी मावळ्यांनी रयतेचं राज्य घडवलं. मात्र शिवाजी शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला धरून जे आहे ते रयतेचं राज्य घडवलं. तर या शिवतांडवमधून आपण प्रेक्षकांना कसं काय संदेश द्याल?
18 पगड जातीच्या माणसांनी घडवलं. त्याच्यामध्ये एक वाक्य टाकलं आहे की महाराजांना एक मावळे आहेत दोन आणि असं म्हणतात, मावळे म्हणतात की हे असं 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 आहे, तर जिजाऊ म्हणतात असं म्हणू नका, कारण 18 पगड जातीच्या रक्तानं माखलेलं हे स्वातंत्र्य स्वराज्य आहे. आम्ही लिहिलं त्याच्यात, मानतोच विषय आम्ही तो.
असा काही एखादा मुद्दा घेतलाय का?
एक मुद्द्याची गरज नाही, एका नाटकामध्ये एक वाक्य सुद्धा पुरेसं असतं, सगळ्यावर भाष्य करायचं.
जिजाऊंच्या भूमिकेमध्ये कोण आहे?
सर, काय सांगाल एकंदरीत आपण जर बघितलं तर कॅमेरा समोर आपण प्रत्येक नाट्य जे आहे ते केलेले आहेत, मात्र आता त्यांचं महानाट्य जे आहे ते काय आव्हान असेल आणि कसा
आव्हान एवढंच असेल, एक कलाकार म्हणून एक नवीन कलाकृती घेऊन तुमच्या समोर सादर करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास पुन्हा एकदा रंगमंचाद्वारे तुमच्या समोर आणतो आहे. नक्की आपल्या प्रत्येक मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांनी हे नाटक नाट्यगृहात येऊन स्वतःचे तिकीट काढून बघावं, हीच मनोमन इच्छा आहे. एकतर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, एकतर त्यांचा एक आतापर्यंतचा जेवढा आपल्यावर, आपल्या मातीत, आपल्या मनावर झालेला जो संस्कार आहे, तोच पुन्हा एकदा कलात्मक दृष्ट्या तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यात सगळं आहे, त्यात कॉन्टेंट आहेच आहे, पण त्याचबरोबरीने भव्यता आहे, त्याचबरोबरीने गाणी आहेत, नृत्य आहे. तर ओव्हरऑल एक पॅकेज म्हणून फार सुंदर डिझाईन झालेलं आहे. फार उत्कृष्ट शब्द आहेत लेखकांचे, आमच्या प्रताप गंगावणे सरांचे. फार वेगळ्या नजरियाने हे नाटक बसवलं गेलेलं आहे. तर त्यामुळे या सगळ्याचा आनंद घेण्यासाठी नक्की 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 शिवतांडव हे नाटक रंगभूमीवर येऊन नक्की बघा.
तर काय आपण आवाहन कराल की हा शिवतांडव पाहण्यासाठी आपण आवाहन करत आहात? दुसरीकडे आपण जर बघितलं तर अखिल भारतीय बर्वे नाट्य मंच कला अत्यंत
खरं खरं.
तर आपण पिंपरी चिंचवडकरांना काय आवाहन कराल?
नाही नाही, पिंपरी चिंचवडकर अगदी खूप सांस्कृतिक दृष्ट्या फार श्रीमंत अशी मंडळी आहेत. त्यांना एक वारसा आहे, एक विचार आहे. त्यामुळे चांगल्या चांगल्या कलाकृती जर पिंपरी चिंचवडमध्ये आल्या तर आमच्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे त्याला भरभरून प्रतिसाद लाभेल ह्यात काही शंकाच नाहीये. त्यामुळे आम्ही कलाकार म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही ऑनर्ड असतो की जेव्हा समोर एक सुजाण प्रेक्षक बसलेला असतो, त्याच्या समोर परफॉर्म करण्याची एक मजा आणि एक हवा अलग असते. त्यामुळे आम्ही पण वाट बघतो की कधी एकदा पिंपरी चिंचवडमध्ये येऊन याचा पहिला प्रयोग होतो.